पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय अखेर राज्य सरकारने माघार घेतला आहे. काल मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. विधिमंडळ अधिवेशनाच्या आदल्या दिवशी पूर्वसंध्येला चहापानाच्या आधीच ही पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis यांनी राज्य सरकार हा निर्णय माघार घेत असल्याचं स्पष्ट केलं. प्रचंड मोठ्या प्रमाणात या निर्णयाला विरोध झाला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना हे दोनही पक्ष या मुद्द्यावर एकत्र आले होते. प्रत्यक्ष सरकारमध्ये जे सहभागी झाले आहेत ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील आपली भूमिका या संदर्भात स्पष्ट केली होती. त्यांनी देखील पाचवीनंतरच हिंदी असावी अशा प्रकारचं आपलं मत व्यक्त केलं होतं. समाजातल्या सगळ्या स्तरातून होत असलेला विरोध लक्षात आल्यानंतर या संदर्भातलं आपली पत्रकार परिषद मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis यांनी घेतली आणि हा GR मागे घेत असल्याचं सांगितलं.
16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल. ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार.